Dil Teri Chahato गए हर घड़ी तुमसे।
Once more! Once more! Once more!
दिल तेरी चाहतों गए हर घड़ी तुमसे।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त Dil Teri Chahato Main Gujarane Lage या सॉन्गवरती झालेला आहे. तर लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओज लागणारे VNचा QR code आहे या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे, तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा आणि व्हिडिओ बनवा. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा प्ले स्टोअरवर VN app download करून ओपन करून घ्यायचे. त्यानंतर ना इथे 3 डॉटच्या शेजारी एक स्कॅनरचा ऑप्शन बघू शकता मित्रांनो, स्कॅनरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे म्हणजे कोपऱ्यामध्ये एक अल्बमचा ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना मी व्हिडिओमध्ये कुठेही QR code दिलेला तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता तुम्हाला इथे डाउनलोडचं ऑप्शन बघायला भेटेल, तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना यूज टेम्पलेटवरती क्लिक करायचं आहे, आपला एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ मुलांसाठी आणि मुलींसाठी दोघांसाठी सुद्धा आहे मित्रांनो, तर तुम्ही बनवू शकता. तर इमेज ॲड केल्यानंतर ना इथे नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आपला व्हिडिओ जो आहे तो इझिली ते बनवून रेडी होऊन जाईल. तर एक वेळेस प्ले करून बघायचं आहे. तर तुम्हाला फोटो जर तुम्हाला ॲडजस्ट करायचा असेल इकडे तिकडे तर इथे 2 नंबरच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना क्रॉपवरती क्लिक करून म्हणजे फोटो जसा हवा तसा क्रॉप करून घ्यायचा आहे. त्यानंतर नाही आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून रिसोल्युशन जो आहे तो 1080 करायचा आहे. त्यानंतर ना फ्रेम रेट जो आहे तो 60 करून बीट म्हणजे ॲव्हरेज बीट रेट जो आहे तो 26.0 करायचा आहे. त्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे, तर इझिली एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.